व्हिडिओ बनवायच्या आधीच डब्बा रिकामा झालाय माझा. चला बघूया रेसिपी.
सो हा चिवडा तुम्ही डाएट जे फॉलो करत असतील त्यांच्यासाठी पण आहे, जे अगदी ऑइली नको आहे खायला, काही नको आहे जास्त असं फरसाणसारखं, तर त्यांच्यासाठी पण आहे आणि जे चवीने खाणार आहेत त्यांच्यासाठी पण आहे. सो अर्धा किलोच्या मापाने मी हे ॲक्च्युली जाड पोहे घेतले होते आणि त्यांना फ्राय करण्याची खरंच काही गरज नाही. तुम्ही फक्त त्याला मीडियम टू लो लो फ्लेमवर जास्त करून क्रिस्पी होईपर्यंत थोडं थोडे करून भाजून घ्यायचे त्यांना आणि साईडला ठेवून द्यायचे थंड व्हायला. मग ल लसूण वगैरे सोलून घ्यायचे त्याला हवं आहे तसं, शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्यात जे डाळिंबीच्या बिया आपण घालतो शेंगदाणा फुटाण्याच्या, त्या भाजून घ्यायच्यात. आणि माझ्याकडे लाल मिरची होती, हिरवी मिरची नव्हती, सो लाल मिरची फोडून मी त्याच्या बिया बाहेर काढून घेतला आणि मिरची आणि बिया दोन्ही मी यूज करणार आहे. सो आणि मग हे भाजलेले शेंगदाणे आणि हे डाळिंब्या ज्या भाजून घेतल्या त्या एका साईडला थंड करायला ठेवून दिल्या आणि पोहे भाजलेले त्याला जरा साफ करून घेतलं, काही कचरा वगैरे असेल तर भाजल्यानंतर व्यवस्थित. आणि मग एका बाउलमध्ये काढून घेतलं, त्यात भाजलेले शेंगदाणे, फुटाण्याची डाळ सगळं टाकून ठेवलं आणि फोडणीला जिरं मोहरी तुमच्या अंदाजाने अगदी चार पाच चमचे जेवढा हवा असेल प्रत्येक जिरं मोहरी आणि मुठभर लसूण असं ठेचून मी घेतलं. नंतर त्यात हिंग घालून घेतलं मी आणि मग त्याच्यातच हळद घालायची आहे आणि ह्या आपल्या फोडलेल्या बिया ज्या मिरच्या होत्या, हिरव्या नाही आहेत तर लाल मिरच्या वापरू शकता. सो ह्या तिखट पण आहेत, मी ह्या वापरल्या आणि हळद घातली त्याच्यामध्ये. सो हे सगळं मस्त क्रिस्पी होईपर्यंत लसूण फ्राय करून घेतलं आणि त्या मिक्सरवरच मिक्सचर जे बाउलमध्ये काढलेलं त्याच्यातच घालून घेतलं. म्हणजे तीन चमचे हार्डली मी तेल वापरलं आहे, तीन ते चार चमचे छोटे. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे ती फोडणी त्याच्यावर ओतून आणि थोडं मिक्स करून झालं सगळ्या बाजूनी की त्याच्यावर मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. ह्याला मी अर्धा किलोला जवळपास अर्धा पाऊण चमचा छोटा आपला जो टीस्पून असतो तो घातलेला आहे मीठ. आणि हाताने तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तुमचा डाएट चिवडा किंवा मस्तपैकी कमी वापरामध्ये कमी पदार्थांमधलेचा खूप टेस्टी चिवडा रेडी आहे. सो कशी वाटली रेसिपी? सो तुम्हाला ह्याच्यात अजून ड्रायफ्रूट्स फ्राय करून घालायचे असतील किंवा रोस्ट करून ते घालू शकता, खोबऱ्याचे स्लायसेस घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे अजून बरंचसं घालू शकता. पण हा एवढा ह्याच्यातसुद्धा खरंच खूप टेस्टी झाला होता चिवडा आणि माझ्या घरी सगळ्यांना आवडला. सो तुम्हाला आवडला का नक्की सांगा.